आपल्या या विशेष वृत्तांतामध्ये स्वागत करतो. आपल्या भेटीसाठी आज जयप्रकाशजी मुंदडा साहेब आहेत. त्यांना काही वेगळं असं त्यांची आपण त्यांची काय म्हणता येईल त्याला ओळख सांगण्याची आवश्यकता नाही. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यासाठी त्यांचं फार भरीव काम आहेच आहे, पण कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी सुद्धा भोगलं. त्यामुळे महाराष्ट्रातले बरेचसे प्रश्न त्यांना माहीत आहेत, महाराष्ट्राची त्यांना जाण आहे आणि विविध विषयांवरती ते आज आपल्याशी बोलणार आहेत, चर्चा करणार आहेत. आगामी होऊ घातलेल्या निवडणुका, त्यामध्ये विशेष करून जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुकी आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, नंतर नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, कारण त्यांच्याकडे परभणीचं पक्षनिरीक्षक म्हणून त्यांच्याकडे पक्षाने जबाबदारी दिलेली आहे. पाहूयात नेमकं साहेबांचं आपल्या परभणी जिल्ह्यासाठी कशा प्रकारे ते ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना त्यांच्या गटाकडे, त्यांच्या पक्षाकडे आकर्षित करण्यासाठी किंवा ज्या सरकारनं सध्याच्या घडीला ज्या योजना चालू केल्या आहेत त्या योजनेच्या माध्यमातून ते कसं नागरिकांना मतदारामध्ये त्यांचे मतं रूपांतरित करतात, आपण पाहूयात. मुंदडा साहेब काय म्हणतायत तर. साहेब नमस्कार, आमच्या या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपलं स्वागत आहे साहेब.
धन्यवाद जी.
सर, सुरुवातीपासूनच परभणी मध्ये जो आपला हिंगोली जिल्हा होता तो वेगळा झाला. आजच्या तरुण पिढीला माहीत नाही की तो कशामुळे वेगळा झाला, त्यावेळेसचे प्रमुख कारण काय होती?
नाही, परभणी जिल्हा त्यावेळेस जो होता इतका मोठा होता की लोकांची आणि जनतेची मागणी होती की बाबा त्याचं डिव्हिजन झालं पाहिजे. आणि मुख्यत्वे करून हिंगोली जिल्ह्यात, म्हणजे आज जो हिंगोली जिल्हा आहे त्या भागातल्या लोकांची मागणी होती की आम्हाला हिंगोली जिल्हा वेगळा व्हावा.
हां, वेगळा पाहिजे.
आणि त्याच्यामुळे ती मागणी युतीच्या काळामध्ये आपण रेटून धरली आणि बाळासाहेब
त्यावेळेस आपल्याकडे काय मंत्रीपद होतं, आपण मंत्रीच होते ते.
होतं, मंत्री होते ना, अगदी मंत्रिपदाच्या काळातच या एका जिल्ह्याचे दोन जिल्हे झाले. आणि आदरणीय बाळासाहेबांनी सुद्धा जाहीर केलं होतं की हिंगोली जिल्हा होणार आणि त्याच्यामुळं हा आपल्याला करता आला.
आज आपण
कॅबिनेटमध्ये मान्यता घेऊन तो जिल्हा वेगळा.
काय सांगाल?
हिंगोली जिल्ह्याचा विकास खरं म्हणजे असं वेगळं काही सांगता येणार नाही, पण कुठल्याही भागाचा विकास त्या भागात काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीवर अवलंबून असते बरं का.
बर बर, बरोबर सर.
बरोबर आहे. तर हिंगोली जिल्हा वेगळा झाल्यानंतर मी पालकमंत्री असताना माझ्या मतदारसंघामध्ये मी दोन नवीन कारखाने आणले, साखर कारखाने आणले, सूतगिरणी मंजूर करून घेतली, प्लायवूडचा कारखाना विरोधी पक्षाचे लोक करत होते त्यांना मदत केली आपण.
साखर कारखाना. हो हो हो.
इतकंच नाही तर सिद्धेश्वर धरणावरून डायरेक्ट वसमत शहरासाठी आणि जो काही दुष्काळी भाग होता कुरुंदा भाग, त्या भागासाठी डायरेक्ट सिद्धेश्वरून आपण पाईपलाईन करून त्या भागातल्या सगळ्या लोकांना, गावातील लोकांना पाणी पिण्याची व्यवस्था करून दिली आणि शहरासाठी ही एक परमनंट व्यवस्था झाली.
पिण्याचं पाणी असेल, शेतीला पाणी असेल.
बरोबर आहे.
त्या काळात डांबरीकरणाचे रस्ते झाले, बरोबर आहे.
हं, हं.
आणि म्हणून जो माणूस त्या भागात प्रतिनिधित्व करतो त्यांनी काम करणं गरजेचं आणि त्यांनी काम केलं तर विकास होत राहतो.
हं. हं, हं.
आणि म्हणून हिंगोली जिल्ह्याचा विकास झाला.
शेतीच्या संदर्भामध्ये
काही त्या ठिकाणी मग नवीन जिल्हा झाल्यानंतर त्या ठिकाणी काही कार्यालय आले, जिल्हा म्हणजे प्रशासकीय इमारत झाली, वेगवेगळ्या RTO office झाले.
RTO office आले, रेल्वे आली.
रेल्वे तर ठीक पहिली होतीच होती, पण त्याच्यामध्ये काही मागण्या होत्या रेल्वेच्या, म्हणजे रेल्वेची जी समिती आहे त्यांनाही आपण मदत केली.
हं, हं. हं, हं. हं.
आणि म्हणून लोकप्रतिनिधी किती ॲक्टिव्ह आहे, कसं काम करतो याच्यावर हे सगळं अवलंबून असतं बघा विकासाचा भाग.
हं. विकासाचं भांडवल.
आणि
कार्यकाळामध्ये बरेच काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं होतं. आपण काय परभणी जिल्ह्याच्या नागरिकांसाठी बऱ्याच योजना राबवल्या होत्या, बऱ्याच स्कीमा, काही योजना खेचून आणल्या होत्या त्या काळामध्ये. त्या संदर्भात काय माहिती द्याल?
बघा तो त्यावेळेस परभणी जिल्हा एकत्र होता त्यावेळेस आपण हे सगळं केलं होतं ना.
हं, हं, हं.
म्हणून मी जसं म्हणलं ना, ते जिल्ह्याचाच मी प्रतिनिधी होतो ना, कारण एकच जिल्हा होता.
हो, जिल्हा एकच होता.
आणि म्हणून माझं कर्तव्य होतं की बाबा विकासाचं कोण काय कुठं कमी आहे तर आपण ते केलं पाहिजे आणि ते करत गेलो.
हं, हं. आज आपण शिवसेना जिल्ह्याच्या निरीक्षकपदी आहात मतदारसंघासाठी.
मतदारसंघ
आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय सांगाल? आणि त्यातल्या त्यातच महत्त्वाचा विषय असा आहे की राज्य शासनाने ज्या काही योजना सुरू केल्या आहेत त्या संदर्भातही थोडं स्पष्ट आणि सांगा नागरिकांना, म्हणजे जेणेकरून तुमच्या माध्यमातून त्यांना डिटेल्स कळतील काय नेमकं कशा योजना चालू आहेत, कसं काय करायचं.
बघा, आज राज्य शासनाने ज्या काही योजना जाहीर केलेल्या आहेत, मग मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, म्हणजे ही तर आता इतकी लोकांना आवडली, बरोबर आहे.
हं. हं.
कारण महिला तर म्हणतात बाबा आम्हाला आता 1500 रुपये महिन्याला यायलेत ना, अगोदर कोणत्याच सरकारने दिले नाही.
या अगोदर कोण्या सरकारने दिले होते?
म्हणजे आमची जी काही छोटी मोठी चणचण असायची भासायची ती आता भागून जाते.
हं, हं, हं. अच्छा.
उदाहरण मी सांगत असतो, समजा मुलगा यात्रा आहे कुठली, मुलाला यात्रेला जायचं आहे, तर आई चटकन पैसे देऊ शकते, घेऊन जा रे बाबा 100 रुपये,
घेऊन जाय बाबा.
जी.
वडिलांना मागायचं काही फार काही काम पडत नाही.
काम करतो.
म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की या 1500 रुपये वाटतं आपल्याला योजना. आता विरोधकाला काही विषय नाहीत बघा, म्हणून विरोधकाकडे विषय नाही, म्हणून मग काय केलेल्या योजनेवर टीका करायची.
नाही, विरोधक म्हणताय की बाबा हे अशा योजना आणून हं.
मग आता 1500ने काय होतंय, अरे तुम्ही एक खडकू दिला नाही ना तुमच्या काळात, बरोबर आहे.
विरोधक संभ्रम निर्माण करत आहेत का साहेब?
मग 1500 काही थोडे काय, म्हणू द्या ना महिलांना, म्हणू द्या 1500 कमवून दिले जास्त करून, तेही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. जशी जशी सरकारची परिस्थिती सुधरेल तसे तसे आम्ही ही वाढवत जाऊ, बरोबर आहे.
हं. हो.
आणि म्हणून तोही प्रश्न नाही की इतकेच का दिले तितकेच, पण विरोधकाकडे बघा कोणताही विषय बघा तुम्ही, बरोबर. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषय,
हो.
हं, हं.
विरोधकांनी का उचलून काय इतका गरज आहे की हा हा करायची काही गरज नाही ना.
म्हणजे भांडवल करतायत.
बरोबर आहे. तो काही एखाद्या सरकार न जाऊन हाताने पाडला नाही, बरोबर आहे.
हो ना, हो ना.
नैसर्गिकरित्या तो पडला, ठीक आहे. तो ज्यावेळेस उभा करत होते त्यावेळेस जो कोणी काम करत होता तिथं कॉन्ट्रॅक्टर म्हणा किंवा उभारला, त्यानं काही चुका केली असेल त्याची चौकशी चालू आहे, संपला विषय. पण यांचे दररोज तोच विषय, तोच विषय, बरोबर आहे.
तोच रिपीट रिपीट रिपीट.
आता एखाद्या ठिकाणी कुठे काहीतरी जसा तो आता बंगालमध्ये त्या डॉक्टरच्या विषयी झालं, बंगालमध्ये झालं, ठीक आहे, महिला अत्याचार झाला त्या दृष्टीनं इकडं तुम्ही बदलापूरचं आंदोलन केलं, ठीक आहे, पण त्याला मर्यादा आहेत ना, बरोबर आहे.
हो. महिला अत्याचारांमध्ये बदलापूरचं प्रकरण आहे. हं, हं.
आंदोलन करा, सरकारने चौकशी सुरू केली, ज्यांनी काही गुन्हे केले त्यांना अटक केली, सगळं झालं आहे. तरी पण आता कुठं कुठं चालू आहे की उपोषण सुरू.
पण महाराष्ट्रातल्या बऱ्याच
आता अटक झाली, चौकशी झाली, त्यांच्यावर केसेस झाल्या, सगळं झाल्यावर आता गरज नाही ना.
जी.
पण विरोधकाकडे विषय नाही बघा, कोणताच विषय नाही, तुम्हाला एक सांगतो मी.
जी, जी, जी. हं.
आणि त्याच्यामुळं विरोधकांना पायाखाली ते म्हणतात नेहमी ना, वाळू घसरायली घसरायली, आता तसा विषय झाला.
वाळू घसरायली. जी. 5
गॅस सिलेंडर कमी म्हणजे फ्रीमध्ये देणार आहे, तर हे काय म्हणतात, 30 गॅस सिलेंडरनं काय होणार आहे?
हं. हं.
अरे तुम्ही एकही दिन नाही ना, 30 गॅस 5 गॅस सिलेंडरमुळं काही ना काहीतरी त्या घरचं भागतंय की नाही, बरोबर आहे. आता शेतीचं म्हणजे वीज बिल माफ केलं, बरोबर आहे, आणि पुढेही 5 वर्ष मोफत देतो म्हणलं, बरोबर आहे.
वीज बिल माफ केलं. मुख्यमंत्री हे धडाकेने निर्णय घेत आहेत आणि
येस, मुख्यमंत्री, आजचे मुख्यमंत्री हे ग्राउंड टू अर्थवर काम करणारे मुख्यमंत्री आहेत.
हं.
रात्री 2-2 वाजेपर्यंत काम करतात.
कालच त्यांनी STचा पण प्रश्न मिटवला आहे.
STचा प्रश्न मिटवला, नंतर काही कर्मचाऱ्याचा काही विषय होता, त्यांचा पेन्शनचा विषय होता, हे सगळे प्रश्न बसून मिटवतात ते.
विषय होता. हं.
या पहिल्या काळात काय नाही, हे तर म्हणजे जसं मुख्यमंत्र्यांनीच मागे सांगितलं काय होमवर्क, यांचं होमवर्क नाही, यांचं ग्राउंडवर्क आहे.
हं, हं. ग्राउंडवर.
आणि ग्राउंडवर्क असल्यामुळं लोकांमध्ये इतकी प्रसिद्धी, सगळ्यात जास्त म्हणजे कुणाबद्दल जर आस्था निर्माण झाली असेल महाराष्ट्रामध्ये सध्याच्या घडीला, तर एकनाथजी शिंदे मुख्यमंत्र्याच्या बद्दल आस्था निर्माण झाली.
सध्याच्या घडीला.
तुम्हाला किती बोलतो.
हं, हं.
आणि म्हणून आता विरोधकांना काही म्हणजे असं वाटायला की आता काय होतंय, आता काय होतंय, म्हणून काहीतरी अनाप शनाप बोलत राहायचं.
हं.
अहो एखादा ॲक्सिडेंट झाला समजा, नाही नाही मग तिथं ॲक्सिडेंट झाला मग त्याला मदत मिळाली, अरे झाला ॲक्सिडेंट ना, त्याच्यानंतर ते सगळं होतंय.
हं, हं.
ते ॲक्सिडेंट काय गव्हर्नमेंट जाऊन करतंय काय?
हं.
एखादी गाडी धडक गव्हर्नमेंट जाऊन देतं नाही ना.
हं.
पण यांच्याकडे विषय नाही. आता कालच पाऊस पडला, त्याचा आता सर्वे सुरू केला आहे ना गव्हर्नमेंटने, आदेश दिले सर्वे सुरू.
हं. सुरू.
लगेच म्हणतात,
कृषी मंत्र्यांनीही
की अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याचं नुकसान झालं, मदत मिळाली. अहो मदत देण्यासाठीच तर सर्वे करायलेत ना, बरोबर आहे.
हं, हं. सर्वे कशासाठी आहे मग?
मग सर्वे कशासाठी करायले?
कालच लोक शेतकरी
हां, लवकरात लवकर सर्वे करा, त्यांना मतं 100% मिळणारच आहे. म्हणून म्हणून विरोधकाकडे एकही विषय नाही त्यांनी असं बोला.
मुंदडा साहेब.
अच्छा.
त्यांना फक्त एकच आहे, सरकारनं काय केलं त्याच्यावर काय कुठं बोट ठेवायचं आणि काहीतरी विरोधात बोलायचं.
हं.
म्हणजे आता बघा आरक्षणाचा विषय तुम्हालाही माहीत असेल, मागे वर्तमानपत्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की कायद्यामध्ये थोडा बदल केला तर हा प्रश्न मिटू शकेल.
हं.
हं.
मग त्यांनी सांगावं ना, या कायद्यात थोडा बदल करा, आरक्षणाचा प्रश्न मिटतो. ते सांगत नाही. हे फक्त कसं उचकून कसं द्यायचं, कसं लावलावावी चालू ठेवायची, एवढाच कार्यक्रम पवार साहेबांनी केला
नाही पण ते आरक्षणावर बोलत नाहीत आरक्षणावर.
जी.
हं.
आहे. त्यांनी बोलायचं ठीक आहे ना. अहो मी म्हणतो जर त्यांनी रस्ता दाखवला तर सरकारसुद्धा मान्य करेल ना.
हं.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारसुद्धा मान्य करेल ना, बाबा ठीक आहे हा रस्ता चांगला आहे, या पद्धतीने करते. पण ते कुठं सांगायले, ते फक्त म्हणतात बदल केला तर. अहो काय बदल करायचं सांगा तुम्ही, काय ते सांगत
हं, हं, हं.
हं, हं.
नाही.
जी.
म्हणून
असा कधी तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये अशी निवडणूक कधी पाहिली होती का?
बघा आमच्या या 30 वर्षाच्या काळात कार्यकाळात असं कधीच पाहिलं नाही, जातीवर काही मतदान करा किंवा जातीवर आणखी काही करा. कारण बघा निवडणूक किंवा राजकारण हे निव्वळ एका जातीवर कधी चालत नसतं.
हं.
हा लोकांचा गैरसमज आहे की एका जातीवर चालते, असं होत नाही.
सामाजिक सलोखा राहावा साहेब यासाठी प्रयत्न.
राहावाच लागते.
जी.
सामाजिक सलोखा आहेच ना हो.
जी.
हं.
आजही माझ्या मतदारसंघात आले तर मी ज्यावेळेस प्रॅक्टिस करत होतो 100 मुस्लिम समाज म्हणजे फॅमिलीचा मी फॅमिली
घर आहे.
हं.
डॉक्टर होतो,
हो, हो.
हं, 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 हं.
बरोबर आहे.
वसमतमध्ये.
हां, हां, हां.
म्हणून कसं आहे, सामाजिक सलोखा राहिलाच पाहिजे. कारण शेवटी हिंदुस्थानात, भारतात, महाराष्ट्रात राहणारे सगळे इथंच राहणार आहेत, कुठे जाणार
हं.
हं, हं, हं.
आहेत शेवटपर्यंत.
कुठं जाणार? नाही पण राजकीय याच्यामध्ये कुठं राजकारण आणलं जातंय का?
म्हणून तो सलाखा राहिला. फक्त याच्यात राजकारण कुणाला करायचं असतंय म्हणून ते लोक काहीतरी जाती जातीमध्ये तेढ कसा निर्माण करायचा, ते
आज गावागावामध्ये जर
हं.
हे जास्त ज्याला म्हणतात ना हुलहुल करणारे किंवा जास्त उत्सुक असणाऱ्या लोकांपुरतंच मर्यादित,
हं, हं.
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 असं कुठं सगळीकडे नाही.
निवडणुकीवर याचा काही परिणाम?
आणि याचं काही होऊ शकत नाही, कारण रोजचे एकमेकाची तोंड पाहणारे असतात ना गावात.
बरं.
हं, हं, हं.
माझा धुरा त्याच्या धुऱ्याशी आहे, रोज आम्ही भेटतो, बोलतो, एकेच्या ठिकाणी बसतो, म्हणून असं काही होत नसतंय.
हं.
हे जे काही म्हणजे राजकारण करणारे लोक असतात ना, तेच फक्त सांगत राहतात आणि करतात. बाकी
ज्येष्ठ असणारे नेते आज शिवसेना शिंदे गटात आहेत. अनुभवी असणारे माजी मंत्री, अनेक अनेक आपल्याला या बाबतीतला अनुभव आहे. परभणीसारख्या या जिल्ह्याला जे मागासले पण भरपूर आहे, अशा पक्षानं आपल्याला जबाबदारी पक्षनिरीक्षक म्हणून दिलेली आहे. तर परभणीची बकाल अवस्था मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अनेक गोष्टी तक्रारी लोकांच्या आहे, सगळ्या गोष्टी. आता येणारी विधानसभा आहे, आपल्याकडूनही आपल्या गटाकडूनही उमेदवार उभे राहण्याचे पूर्णपणे ताकद लावण्याचा प्रयत्न, वेळोवेळी कार्यक्रम चालू आहेत आपल्या माध्यमातून. कशी रणनीती आहे, कशा पद्धतीने आणि परभणीकरांना कसं आश्वस्त कराल साहेब?
बघा महायुतीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आल्यास परभणीचं कायापालट करू एवढं 100% आश्वासन परभणीकरांना देतो.
बर. बर.
बरोबर आहे, कारण मुख्यमंत्रीसुद्धा आज इतक्या तडफेनं काम करतात, पण इथले लोक जे आहेत लोकप्रतिनिधी त्यांच्यापर्यंत जात नाहीत ना, त्यांना भीती वाटते.
हं. हं, हं. अच्छा.
बरोबर आहे, विरोधात असल्यामुळे.
हं.
म्हणून तो विषय नाही.
हं.
जनतेनं पूर्ण विश्वास या सरकारवर ठेवावा, महायुतीच्या सरकारवर ठेवावा, आदरणीय शिंदे साहेबावर ठेवावा, तिथला उमेदवार निवडून द्यावा. 100% आम्ही.
साहेब, आपण महायुतीचा उमेदवार म्हणता, परंतु हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे परभणी जिल्हा आपला.
हो ना, मग आम्ही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे ना, शिंदे साहेबांची सुद्धा शिवसेनाच आहे, बरोबर आहे.
जी. जी. जी.
आणि त्याचाच उमेदवार लोकांनी निवडून दिला पाहिजे.
फक्त चिन्ह आहे.
चिन्ह चिन्ह सुद्धा शिवसेनेचंच आहे, धनुष्यबाण शिंदे साहेबाचं,
हं, हं. जी, जी, जी.
हं.
बरं.
म्हणून त्याच्यात काय बदल नाही. आणि लोकांमध्ये मी सांगतो, म्हणजे इतक्या वर्षापासून धनुष्यबाणाला मतदान लोकांनी केलेलं आहे.
हं.
आता धनुष्यबाण यावेळेस चिन्ह शिंदे साहेबाचं आहे. तर काही लोक तर असे आहेत की त्यांना उमेदवार माहीत नसतो, धनुष्यबाण दिसतो, असे लोक आहेत.
बरं.
आणि म्हणून यावेळेस धनुष्यबाणाचा माणूस या ठिकाणी 100% निवडून येणार.
हं. स्थानिक बाबींचा जर
मी एक महिनाच झाला मी निरीक्षक म्हणून आलो आहे,
हं, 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 हं.
हं.
पण परभणी काय म्हणजे हे आपलं घर असल्यासारखं आहे, तो काही विषय नाही.
गरज आहे.
नेहमी येतो जातो, रेल्वेला जायचं तर परभणीतूनच जातो, किंवा कुठं दुसरी इथून समजा सेलूला जायचं तर परभणी क्रॉस करून जातो.
रस्ते हां. हं. कुठं? परभणीच इथूनच यावं लागतं.
आणि जाताना ज्यावेळेस ही परिस्थिती बघतो तो आपण सांगितल्यासारखं खड्डे काय काय आहे,
हं.
जी, जी.
हा विकास इथल्या लोकप्रतिनिधींनी का केला नाही हा खरं म्हणजे विचार करण्याचा मुद्दा आहे.
हं, हं, हं.
आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टीकडे बघूनच लोक यावेळेस परिवर्तन करणार.
हं.
कारण परिवर्तन समोरच बोलतोय ना मी,
असं परिवर्तन बरोबर.
जी, जी.
हो,
हां, जी.
बरोबर तुमच्या
हो, हो. हो, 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 हो.
जी.
म्हणून 100% यावेळेस शिंदे साहेबांच्या शिवसेनेचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल.
मागच्या मागच्या नंतर काय सांगाल तुम्ही?
बघा
खाजगी मेडिकल कॉलेज तात्काळ उभं राहिलं, लवकर उभं राहिलं आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अद्यापही धूळ खातं पडल्यासारखंच आहे, संथ गतीने काम चालू आहे.
बघा शासनाने पण खाजगी जे उभं राहत आहे ते एक व्यक्ती करते
काय प्रतिक्रिया?
हं, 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 हं.
स्वतःचं सगळं हे.
हं.
शासनाने जवळजवळ महाराष्ट्रातल्या 22 ते 24 जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजला मान्यता दिली आहे, म्हणून तो उभारणारच आहे.
हं, हं.
हं.
काय तो काही विषय नाही. आता काही लोकांचं कसं असतंय, एखादी गोष्ट होणार आहे माहीत झालं की मग ते सुरू करतात काम व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
हं. व्हायला पाहिजे. हां, ती आधीच होणार होती.
हां, ते होणारच होती, हे माहीत आहे
जी.
हं.
लोक.
अच्छा.
अशा गोष्टी आहेत. सर.
बघा, कार्यकर्त्याची मरगळ झटकली हे आपण मान्य केलं, बरोबर आहे ना.
हं, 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 हं.
आणि एकदा मरगळ झटकल्यानंतर ज्यावेळेस जिद्दीनं कार्यकर्ता कामाला लागतो ना, त्यावेळेस 100% यश मिळत असतं.
हं.
अच्छा.
हं.
आणि मग याच्यामध्ये आता आम्ही काही खंड पडू देणार नाही जोपर्यंत निवडणूक होणार नाही तोपर्यंत.
हं.
तुम्ही काय सोडणार नाही, कंटिन्यू काम करून घेणार.
कंटिन्यू काम करणार, कार्यकर्त्याला कामाला लावणार आणि शिवसैनिक एकदा कामाला लागला, बरोबर आहे, तर तो 100%.
शिवसेना शिंदे गटामध्ये परभणीतले अनेक शिंदे गटामध्ये तरुणांचा भरणा भाव मोठ्या प्रमाणात होतोय, आशेने येत आहेत.
शिंदे गटात.
तरुणांना संधी कशी आपल्या माध्यमातून उपलब्ध होईल? विविध आता ज्या
बघा, आता शासनाने ज्या योजना केलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. बरोबर आहे. जसं
इच्छुक कार्यकर्त्यांना पद वाटप वगैरे
मोठ्या प्रमाणात आहेत असे.
माझं मी एक वेगळ्या मताचं आहे. पद असलं तरच काम करता येते असं काही नसतं, बरोबर आहे. काम करणाऱ्याला पदाचं फार हे काही नसते. फक्त कामाची सुसूत्रता लावण्यासाठी काही पदाधिकारी पाहिजे. बरोबर आहे. त्याच्यासाठी हे पद आहे, सुसूत्रता लावण्यासाठी. म्हणजे आपल्याच माणसाकडनं आपल्याला काम करून कसं घ्यायचं. मग काय 100 जण एक 100 जणांना सांगू शकत नाही, एकाने 100 जणांना सांगायला पाहिजे की बाबा असं काम करू आपण, तसं काम करू.
सर, शेवटचा प्रश्न आहे पण
मी आव्हान एवढंच करणार आहे की आज जे सरकार जसं काम करत आहे, सरकारचं काम चालू आहे, म्हणजे ग्राउंड लेवलला काम चालू आहे, म्हणजे जमिनीवर पाय ठेवून सरकार काम करत आहे, हवेत नाही काम करत.
जमिनीवर.
आणि मग त्याचा परिणाम आपण बघता की इतक्या योजना सरकारने जाहीर केल्या. जर हे सरकार कंटिन्यूमध्ये आलं तर याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या आणखी नवीन नवीन योजना येतील आणि लोकांचं भलंच होणार आहे, नवीन सुधारणा होईल. शहराची आजची परिस्थिती आहे ना, मी तर सांगतो तुम्हाला, सरकार आल्यानंतर पहिलं काम हेच करू का मी की शहराचे रस्ते कसे गुळगुळीत होतील हे आम्ही या शहरवासियांना आम्ही आश्वासन देतो. आणि आणखी नवीन नवीन योजना, काही नवीन तरुण आहेत, समजा ते काही उद्योग करू इच्छितात चांगले, तर त्यांना कसं मार्गी लावायचं का?
रोजगार कसा चांगल्या प्रमाणात दिला जाईल.
तर ते आम्ही नक्कीच करू. आणि नागरिकांना ज्या ज्या काही सुविधा पाहिजेत त्या 100% राबवण्याचं काम आहे.
सर, आणखी एक शेवटचा
शिवसेनेची पहिली होती, शिवसेनेलाच राहणार. बरोबर आहे. म्हणून याच्याबद्दल कार्यकर्त्याच्या मनामध्ये काही संभ्रम निर्माण होत नाही, काही नाही. शिंदे गटालाच जागा राहणार आहे. शिंदे गटाला राहणार 100% निवडून आणण्याचं काम आम्ही सगळ्या नागरिकाच्या, जनतेच्या, कार्यकर्त्याच्या माध्यमातून करणार.
ओके.
हे होते माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा साहेब. अत्यंत सुंदर अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. परभणी हिंगोलीच्या विकासाच्या संदर्भामध्ये त्यांनी बरीच माहिती दिलेली आहे आणि परभणी जिल्ह्याच्या पक्षनिरीक्षकपदी त्यांचं नुकतीच जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे आणि इथून पुढे त्यांच्याच प्रमुख नेतृत्वाखाली आगामी निवडणुका ह्या लढवल्या जाणार आहेत. फार मोठी स्ट्रॅटर्जी त्यांच्याकडे आहे, कारण की फार जवळपास 40 वर्षाचा अनुभव यांना असल्यामुळे यांच्या अनुभवाचा फायदा नक्कीच परभणीतल्या कार्यकर्त्याला होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल वायवळसोबत मी अमर गालफडे, परभणी.